नमस्कार, मी अनिल सोनवणे, MaharashtraNama Liveमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज 2025 शिरूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक याच्या रणधुमाळीमध्ये अनेक उमेदवार आपलं नशीब आजवण्यासाठी या मैदानात उतरलेले आहेत. याच रणधुमाळीमध्ये विविध क्षेत्रातले लोक ह्या निवडणुकीमध्ये उतरले आहेत. काही व्यापारी आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, अशा विविध क्षेत्रातले लोक ह्या शिरूर नगर परिषद निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमावत असताना आज आपण एक अशा उच्च शिक्षित व्यक्तिमत्वाकडं आज त्याच्या मुलाखतीसाठी आलेले आहेत आणि त्यांच्या जे निवडणुकीमध्ये त्यांचे काही ध्येय धोरणे आहेत ते सुद्धा आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट स्वप्नील माळवे.
जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट स्वप्नील किशोर माळवे, BCom LLB झालो आहे, LLMही केलं आहे. माझं सायबरमध्ये, त्यानंतर कामगार कायद्यामध्ये आणि फॉरेन्सिक लॅबमध्ये मी आत्ता शिक्षण घेऊन ते पूर्ण केलेलं आहे. गेल्या 18 वर्षापासून मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून लोकांची सेवा करत आलेलो आहे आणि याच सेवेच्या माध्यमातून आजवर या शिरूर शहरामध्ये अनेक आंदोलने, उपोषणे, अनेक निदर्शने करून या शहरासाठी लागणाऱ्या सर्वच्या सर्व गोष्टी विकासाच्या संदर्भात असतील, भ्रष्टाचार मुक्त संदर्भात असतील, अन्य कुठल्याही गोष्टी संदर्भात असतील, त्यासाठी आवाज उठवण्याचं काम आजवर मी केलं आहे.
नक्कीच तुम्ही तुमच्या ज्या ज्या तुमची पार्श्वभूमी सांगितली, तुम्ही शिक्षण जे तुम्ही शिक्षण घेतले, आज एक वकील पदावर तुम्ही आहात. मग तुम्हाला एक तुम्ही एक सक्सेसफुल वकील आहात, म्हणजे आज सध्या शिरूर शहरामध्ये एक अल्पावधीतच तुम्ही तुमचे वकील व्यवसायामध्ये एक चांगलं एक म्हणजे तुमचं एक बॅकग्राऊंड तयार केलेलं आहे. तर मग तुम्हाला असं का वाटलं की आपण नगरसेवक व्हावं?
आता तुम्ही पाहिलं तर या शिरूर शहरामध्ये गेल्या 8 वर्षापासून नगरपालिकेमध्ये निवडणूक झाली नाही आहे. तसं बघितलं तर 2016च्या नंतर 5 वर्ष सोडले 21पर्यंत आणि 21 ते 25 म्हणजे अशी 4 वर्षाची नगरपालिकेमध्ये निवडणूक नाही झाली. आणि त्या निवडणुकीमध्ये 4 वर्षामध्ये त्या ठिकाणी प्रशासक म्हणून नेमलं होतं आणि त्या प्रशासक नेमलेल्या गोष्टींवरती कोणाचाही वरदहस्त नव्हता, ना की त्यांना कोणी जाब विचारायला जात नव्हतं. आजच्या नगरपालिकेची परिस्थिती बघितलं तर मी ज्यावेळेस माहिती घेतली तर नगरपालिकेमध्ये असलेल्या नागरिकांच्या कररूपी पैशामधला एकही रुपया असा शिल्लक राहिला नसून अनेक नागरिकांचे अजून पेमेंट देणं बाकी आहे, ठेकेदारांचे पैसे देणं बाकी आहे, साफसफाई कामगारांचे पैसे देणं बाकी आहे. आता या सगळ्या गोष्टींच्या विरोधामध्ये ज्या ठिकाणी आवाज उठावा लागतो, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्यांना न्याय द्यावा लागतो, या संदर्भामध्ये मला त्या संस्थेमध्ये जाऊन ज्या प्रकारे मी कायद्याचं काम करतोच आहे, परंतु नगरपालिकेमध्ये जाऊन पण मला नागरिकांची जेव्हा सेवा करता येईल तर ती सेवा करण्याचा माझा मानस आहे आणि तोही प्रामाणिक, स्वच्छ आणि त्यांना हव्या हव्याशा लागणाऱ्या गोष्टी ज्या कायद्याने ठरवून दिलेल्या आहेत त्या सर्वांचा लाभ त्यांना द्यावा यासाठी मला ही निवडणूक लढवायची आहे.
आता आपण निवडणुकीला तर उभे राहिलात, आपण उमेदवारी अर्ज पण भरला आणि अपक्ष भरला, पण निवडणुकी उभे राहत असताना तुमच्या तुमच्या प्रभागातील लोकांचा संपर्क कसा आहे, हे म्हणजे रिलेशन संपर्क आहे का, कसं आहे?
आता रिलेशन संपर्क माझा शिरूर शहरातील संपूर्ण प्रत्येक गल्लीमध्ये माझा माणूस एक वैयक्तिक वेगळा माझ्या ओळखीचा आहे, माझ्या रोजच्या दैनंदिन भेटीचा आहे. राहिला विषय माझ्या प्रभाग क्रमांक 10 ब मधला, तर त्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये कमीत कमी माझे 200-250 रोजच्या रोज गाठी भेटीचे लोक भेटतात, नागरिक भेटतात, आपली प्रेमाची माणसं भेटतात. त्यांची जी कामं असतात मी माझ्या कायद्याच्या माध्यमातून, वकिली क्षेत्राच्या माध्यमातून व्यवसाय करत असताना त्याच्यातही आमचा संपर्क होतो आणि त्यांना न्याय देण्याचं माझं काम जे आहे ते मी दैनंदिन करत असतो. त्याच्यामुळे त्यांची आणि माझी जी नाळ जुळलेली आहे ती व्यावसायिकता आहेच, पण त्या व्यवसायाच्या पलीकडे जाऊन आमची एक सामाजिक आपुलकी म्हणून जी असते, ओके, ती जी काही प्रेमाची भावना असते त्या पद्धतीने एक मैत्रीचं नातं पण आमचं जोडलं गेलेलं आहे. आणि एक कुटुंबाप्रमाणे आम्ही जे काही माझ्यासोबतची व्यक्ती आहेत ते ज्यावेळेस त्यांना समजलं की मी निवडणुकीमध्ये उभा राहतोय, मला अनेक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठीचा जो काही वेळ होता तो खूप कमी होता. कारण आत्ता जर तुम्ही या निवडणुकीचा जर प्रोग्राम पाहिला तर 15 दिवसामध्ये सगळी प्रक्रिया आवरून त्या लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. पण माझ्यावरती प्रेम करणारे जे लोक होते, जे नागरिक आहेत, त्यांनी स्वतःहून मला फोन करून सांगितलं की तुम्ही स्वप्नील भाई आम्हाला फोन का केला नाही, आम्हाला तुमचा बॅनर बघितल्यानंतर कळतंय की तुम्ही निवडणुकीला उभं राहिलात की आम्ही तुमच्यासोबत आहे. म्हणजे हा जो त्यांनी दिलेला मला प्रेम आहे, जो विश्वास आहे ना, ती माझी खरी ताकद आहे असं मला वाटतं.
म्हणजे तुमच्या प्रभागातील आवडीचा उमेदवार म्हणता येईल तुम्हाला तसं की
हो, नक्कीच. आता त्यांच्या मनातली भावना आता मी काय सांगू शकतो, पण त्यांच्याकडनं जे प्रेम भेटतंय ना ते खऱ्या अर्थाने मला तरी ते समाधानकारक आहे. उद्या नगरसेवक होईल नाही होईल तो भाग वेगळा आहे, परंतु गेल्या 18 वर्षापासून ज्या पद्धतीने मी काम करत आलोय त्याच पद्धतीने, त्याच उमदीनं आणि त्याच विश्वासानं मी उद्या पण काम करेल हा विश्वास देतो.
आपण ज्या प्रभागातून म्हणजे प्रभाग क्रमांक 10 ह्याच्यातून आपण उमेदवारी अर्ज भरून निवडणूक लढवत आहात, तर तो जो प्रभाग आहे तो म्हणजे सामान्य स्लम एरिया वगैरे आहे, तर त्यातल्या नेमक्या समस्या काय, अडचणी आहेत, हे तुम्हाला म्हणजे काय वाटतं, ते अवगत आहेत का त्या समस्या अडचणी?
आता माझ्या प्रभागाचा जर विचार केला तर मूळ प्रश्न काय आहे की त्या ठिकाणी राहणारे जे माझे नागरिक आहेत, जे माझे प्रेमाची लोक आहे. मग संजयनगर प्रभागातील असतील, इंदिरानगर प्रभागातील असतील, त्यानंतर पेट्रोल पंपाच्या प्रभागातील असतील, गोपाळ वस्तीच्या ठिकाणावरती असतील, त्यांची आस्था गाय जी काही गेल्या 40-50 वर्षापासून ते ज्या ठिकाणी राहत आहेत ते घरं आस्था गाय त्यांच्या नावावरती नाही आहेत. आता कायदेशीर जर सांगायच्या गोष्टी म्हणलं तर ज्या वेळेस तुम्ही एखाद्या ठिकाणी 15 वर्ष अतिक्रमण असू किंवा त्या ठिकाणी वास्तव्यास असू, तर अशा वास्तव्याशी ज्यावेळेस तुम्ही वास्तव्यात राहता तर त्या सगळ्याच्या सगळ्या प्रॉपर्ट्या तुम्हाला तुमच्या नावावर करता येतात, परंतु त्याला कायद्याची जोड लागते, त्याला एक कायदेशीर प्रोसिजर आहे. नगरपालिकेमधून जिल्हाधिकारीपर्यंत आणि जिल्हाधिकारी कार्यालयापासून तर मंत्रालयापर्यंत या सगळ्यांच्या परवानग्या घेऊन त्या परवानगींच्या माध्यमातून लोकांना जमिनी त्यांच्या जमिनीसह घर नावावर करून देत आहेत. हा कायदा आहे आणि या कायद्याच्या माध्यमातून मला ही सगळ्यात मोठी जी माझ्या नागरिकांची समस्या आहे ना त्याचं निवारण करायचं आहे. त्याचबरोबर त्यांचा सगळ्यात मोठा आणि अत्यंत गंभीराचा प्रश्न म्हणजे आरोग्य. आता या आरोग्याकडे काय होतंय की कोणी लक्ष देत नाही, परंतु सरकारने आरोग्याच्या अनेक योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ज्या माध्यमातून केलं पाहिजे त्या माध्यमातून त्या आरोग्याच्या सुविधा लोकांपर्यंत पोहोचत नाही. आज जर तुम्ही बघितलं की शिरूर शहरामध्ये सगळ्यात मोठं ग्रामीण हॉस्पिटल आहे, फक्त आणि फक्त 10 रुपयामध्ये त्या ठिकाणी तुम्ही उपचार घेऊ शकता. त्याच्यावरती तुम्ही महिलांची प्रसूती असो ती टोटली फ्रीमध्ये करू शकता, परंतु बाहेर आपण प्रायव्हेट ठिकाणी गेलो तर 40-40, 50-50 हजार रुपये द्यावे लागतात. आणि माझ्या प्रभागामध्ये जे लोक आहेत त्या नागरिकांना एवढे पैसे अफोर्ड करू शकत नाहीये, त्याच्यामुळे ते खर्च करू शकत नाही. मग ही जर शासकीय योजना जर मी त्यांना लागू करून दिली तर त्यांचा आशीर्वाद माझ्यासाठी भरपूर आहे. आणि ह्याच गोष्टीसाठी मला या निवडणुकीच्या माध्यमातून हे काही छोट्या छोट्या समस्या आहेत, जे काही गोष्टी आहेत त्या सगळ्यांचं निरसन करून त्यांच्या पाठीमागं राहायचं आहे. आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे योगायोगानं माझ्या प्रभागामध्ये पावळ फाटा ठिकाणी असलेलं जे मोठं ग्राउंड आहे त्या ग्राउंडमध्ये शिरूर शहरातील अनेक खेळाडू आहेत, फक्त प्रभागापुरते नाही आहेत पण शिरूर शहरातील अनेक खेळाडू आहेत, त्याच्यानंतर लहान मुलं आहेत, त्याच्यानंतर महिला मंडळ आहेत, त्यानंतर आत्ता शिरूरमध्ये स्पर्धा परीक्षा करणारी मुलं आहेत, मुली आहेत, महाविद्यालयीन मोठमोठी तरुणी आहेत, त्यांच्यासाठी ग्राउंडच उपलब्ध नाही आहे. त्यांच्यासाठी ते सगळ्यात मोठं जे ग्राउंड आहे ते डेव्हलपमेंट करून त्या ठिकाणी कमीत कमी 7 ते 8 असे मोठमोठे बॉक्सेस करून वेगवेगळ्या खेळांसाठी मला त्या ठिकाणी त्यांच्या त्या खेळांना वाव देण्यासाठी जे काही त्या खेळाडूंसाठी करता येईल ती गोष्ट मला करायची. हे अत्यंत महत्त्वाच्या तीन गोष्टी माझ्या प्रभागातल्या आहेत.
स्वप्नीलजी, आज शिरूर शहरामध्ये सगळ्यात एक मोठा प्रश्न आहे की आपल्या शिरूर शहरातील नागरिकांना पाणी हे विकत घेऊन प्यावं लागतं, तर त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
पत्रकार साहेब, आत्ता जो तुम्ही मला जो प्रश्न विचारला तो अत्यंत महत्त्वाचा आणि रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये भेडसावणारा प्रश्न आहे. आणि हा जो डायरेक्ट इम्पॅक्ट करतो ना, तो डायरेक्ट नागरिकांच्या आरोग्याशी इम्पॅक्ट करतो. जसं की शिरूरमध्ये जर बघितलं तर असं म्हटलं जातं नाही, ते आहे, संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर नगर परिषदेची क दर्जाची जी नगरपालिका आहे आपली, त्या आपल्या नगरपालिकेमध्ये सगळ्यात जास्त कर हा पाण्यावरती घेतला जातो. आता मध्यंतरी तुम्ही बातम्या अनेक बघितल्या असतील, 60 कोटी, 70 कोटी, 75 कोटी, ह्या 70 कोटीच्या 75 कोटीच्या डेव्हलपमेंट ह्या पाण्यासाठीच्या खर्च केला ह्या करासाठी, परंतु आज पण नागरिकांना हे पाणी जे विकत घ्यावं लागतं. याचं कारण काय की ज्या नगरपालिकेमध्ये प्रश्न विचारायला पाण्यासाठी जाण्याचा तो कोणीच विचारत नाही. का विचारत नाही हा भाग वेगळा आहे, तो संशोधनाचा विषय, मला त्यावरती जायचं नाही. परंतु नागरिकांना ज्यावेळेस आपण पाण्याच्या संदर्भात जाणार आहोत आणि जे पाणी विकत घ्यावं लागतंय, मग तुम्ही नळपट्टी घेताच कशाला, ती फ्रीमध्ये द्या ना. त्याच्यासाठी मला प्रयत्नशील राहायचंय. आणि उद्या जर समजा शिरूर नगर परिषदेने अनेक ठिकाणी RO plant टाकले, ते त्या RO प्लॅन्टमध्ये मोफत पाणी देण्याचं काम हे माझ्या माध्यमातून मी करण्याचं ठरवलेलं आहे आणि ते मी करणार.
आपल्या शिरूर शहरामध्ये स्वच्छतेचा पण हा खूप मोठा गंभीर प्रश्न आहे, तर आपण स्वच्छताच्या शिरूर शहरातील स्वच्छतेसंदर्भात आपण काय उपाययोजना करणार?
मला स्वच्छतेच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं तर मला एक मिशन राबवायचं आहे, स्वच्छ शिरूर आरोग्यदायी शिरूर. कारण स्वच्छतेवरती नागरिकांच्या समस्या, त्यांचं आरोग्य सगळ्यात महत्त्वाचं डिपेंड असतं. आणि त्या माध्यमातून मला शिरूर शहरातील अनेक ठिकाणी, ज्या ठिकाणी रस्त्याने जाताना बघतो आपण कचरा पडलेला असतो, त्या कचऱ्यामधून दुर्गंधी निर्माण होते, त्या दुर्गंधीमधून आरोग्य खराब होतं आणि आरोग्य खराब झालं की मग माणसाचं वयोमर्यादा कमी होऊन तो लवकर मरण पावतो. तर ह्या नागरिकांना मला चांगलं जीवन जगवण्यासाठी काय करता येईल त्यासाठी ना एक मी बातमी वाचली होती, मध्य प्रदेशमधलं इंदोर गाव जे आजतागायत स्वच्छ सिटी म्हणून ओळखलं जातं, तशा पद्धतीचं शिरूर शहर मला करायचं आहे, हे माझं ध्येय आहे. आणि ज्यावेळेस स्वच्छतेवरती माझा भर पडेल त्यावेळेस खऱ्या अर्थाने नागरिकांचं आरोग्य पण मला या माध्यमातून सुधारवण्यासाठी एक प्रयत्नशील मी राहील. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता आपणच पुरुष मंडळी ज्यावेळेस बघतो रस्त्याने जाताना आपल्याला लघुशंका लागते आणि कुठेतरी लघवीला थांबायचं म्हटल्यानंतर आपल्याला लवकर शौचालय भेटत नाही किंवा सार्वजनिक मुतारी भेटत नाही. मग पुरुषांना एवढ्या मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत असेल तर महिलांना किंवा विद्यार्थिनींना किती मोठ्या संकटाला सामोरं जावं लागत असेल याचा आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे. कारण माझ्या माता भगिनी हे कोणाला सांगू शकत नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये बघितलं ST स्टँडवरती पैसे घेत होते, आम्ही बंद केले त्या महिलांच्या शौचालयाचे. तर हा जो काही संघर्षाचा विषय असतो किंवा या शौचालयाच्या बाबतीत असेल, स्वच्छतेच्या बाबतीत असेल, तर माझा एक मानस आहे की शिरूर शहरामध्ये प्रत्येक 200 मीटरवरती महिला आणि पुरुषांसाठी स्वच्छ आणि सुंदर असं शौचालय उभं करायचं आहे.
आपण पाहता आता शिक्षणाच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर शिरूर नगर परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्यातले जे विद्यार्थीची पटसंख्या आहे ती आता कमी होत चाललेली आहे. तर आपण त्या संदर्भात काय उपाययोजना करण्यात आपल्या काही प्लॅन वगैरे आहे का पुढचा?
नक्कीच पत्रकार साहेब, शिक्षण हा सगळ्यात आणि सगळ्यात महत्त्वाचा समाजातील भेडसावणारा प्रश्न आहे. आजची परिस्थिती जर बघितली तर सर्वसामान्य लोक आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी अहोरात्र झटत असतात, परंतु त्यांची फी देण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसे नसतात. आणि आत्ताचा जो काही फॅड निघाला आहे की बाबा मला माझ्या मुलाला कॉन्व्हेंटमध्ये टाकायचं आहे किंवा चांगला उच्च शिक्षित झाला पाहिजे, त्यासाठी मला चांगली इंग्लिश मिडियमची शाळा पाहिजे किंवा अन्य इतर गोष्टींमधून मला त्या शाळेमध्ये ॲडमिशन पाहिजे, त्याच्यासाठी त्यांचे आई वडील सगळेच्या सगळे प्रयत्न करत असतात. परंतु मग मला असं एकंदरीत वाटतंय की जर समजा या 40-50 हजार रुपये देऊन जर तुम्ही त्या मुलांना तशा पद्धतीने शिक्षण इंग्लिश मिडियमचं देण्याचा प्रयत्न करतायत तर ते माझ्या मराठी शाळेमध्ये पण भेटू शकतं. कारण माझंही शिक्षण शिरूर नगरपालिका 5 नंबर शाळेमध्ये झालंय आणि शिक्षण घेण्यासाठीची जी काही प्रक्रिया आहे आणि आत्ता अपडेट होऊन त्या शिरूर नगरपालिकेच्या शाळा, त्या शाळा आपल्याला डेव्हलप कशा करता येईल. फक्त शाळेची वास्तू डेव्हलप करून आपल्याला चालणार नाहीये, कारण शाळेतल्या सरकारने दिलेल्या योजना पण त्या शाळेला कशा लागू होतील, त्या लागू झालेल्या योजनांमधून विद्यार्थ्यांचं संगोपन कसं करता येईल, त्यांना शिक्षण कसं देता येईल आणि त्या शिक्षणासोबत आपले जे शिक्षक वर्ग आहेत त्यांनाही वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेनिंग देऊन विद्यार्थ्यांमध्ये नवीन नवीन अवेअरनेस आणण्यासाठी, त्यांचा IQ level वाढवण्यासाठी, EQ level वाढवण्यासाठी काय काय गोष्टी करता येईल, या सगळ्या गोष्टी मला या शिक्षणाच्या माध्यमातून करायच्यात. आणि आत्ताची काही नगरपालिकेच्या शाळांची काही जी धडपड झालेली आहे किंवा कमी पटसंख्या जसं आता तुम्ही म्हटले, तर त्या कमी पटसंख्या जास्तीत जास्त वाढून त्या सगळेच्या सगळे गोरगरीब विद्यार्थी असतील, श्रीमंताचे असू द्यात, काही ते फरक पडत नाही, पण शिक्षण चांगल्या क्वालिटीचं भेटावं हा जो दृष्टिकोन आहे तो मला ह्या माध्यमातून द्यायचा आहे. कारण जी काही गरीब गोरगरीब जनता आहे तर त्यांच्याकडं आई वडिलांना आता लक्ष देण्यासाठी सुद्धा वेळ नाही आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली. कारण त्यांना रोजच्या 2 टायमाचं जेवण देण्यासाठीची ती धावपळ त्यांची असते आणि शिक्षणाकडे कसं लक्ष देणार, म्हणून हे विद्यार्थ्यांकडनं जे शिक्षणाचं दुर्लक्ष झालंय ते दुर्लक्षित व्हावं नाही म्हणून या स्वप्नील माळवेच्या माध्यमातून ते दुर्लक्षित असणाऱ्या घटकांना मी एकत्र आणून त्यांना उच्च शिक्षित करेल, हा माझा शब्द आहे. आणि याच गोष्टीवरती आणखी मला एक सांगायचं आहे की ज्यावेळेस आम्ही न्यूज बघत असतो, अनेक गोष्टी पाहत असतो, तर एक जपान पॅटर्न म्हणून, जपान पॅटर्न म्हणजे काय, जपान कंट्रीजमध्ये विद्यार्थी जे असतात लहानपणापासून त्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी ते प्रयत्नशील असतात. म्हणजे एखादा मुलगा जर चांगला क्रिकेट खेळत असेल, चांगला फुटबॉल खेळत असेल, चांगलं संगीत वाजवत असेल किंवा तो शिक्षणामध्ये खूप टॉपर असेल, त्याला गाडी मेकॅनिक करायचं असेल, तर तिथलचं गव्हर्नमेंट काय करतं किंवा तिथलची जे काही संस्था आहेत, स्थानिक संस्था आहेत, ते काय करतं, यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांचे सुप्त गुण ओळखून लहानपणापासून तर वयाच्या 18 वर्षापासून त्यांना प्रशिक्षण देण्याचं काम करतं. कारण हा जो मोठा टाइम स्पेंड आहे 18 वर्षाचा, त्या 18 वर्षामध्ये मुलाला कळतं की आता मला आहे ना की शेवटचं ध्येय माझं काय, म्हणून त्या जपान कंट्रीजमध्ये 18व्या वर्षी किंवा 19व्या वर्षी तुम्हाला एक मुलगा अधिकारी झालेला दिसल, चांगला क्रिकेटर झालेला दिसल, चांगला फुटबॉलपटू झालेला दिसल, अनेक चांगले चांगले कलावंत झालेले दिसतील आणि ते त्यांच्या आवडीनिवडीनुसार, त्यांना जी गोष्ट आवडते त्या आवडीनुसार त्यांना घडवण्याचं ते काम करतंय. तशा पद्धतीने मला या शिक्षण संस्थेमध्ये काम करायचं आहे.
स्वप्नीलजी, शिरूर शहराचा एक असा इतिहास आहे की आपल्या शिरूर शहरामध्ये अजय अतुल सारखे कलाकार घडलेले आहेत आणि इथूनच त्यांनी त्यांची जी सुरुवात केली आहे की हा आपल्या शिरूर शहरातून झालेली आहे आणि त्यांना तो तसा अभिमान पण आहे. आणि अनेक कलाकार सुद्धा आहेत जे नाटक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी आपलं नाव कमवलेलं आहे. तर आपण ह्या कला क्षेत्रासाठी आपण काय करणार आहोत?
पत्रकार साहेब, म्हणजे अत्यंत माझ्या आवडीचा आणि लहानपणापासून आम्ही ज्या गोष्टीमध्ये काम करतोय त्या गोष्टीचा तुम्ही मला प्रश्न विचारला, मला खरं तर आनंद झाला. खरं सांगायचं म्हटलं तर मी पण एक आर्टिस्ट आहे.
प्रशांत दामले सरांकडं मी 3 वर्ष प्रशिक्षण केलं आहे आणि ते प्रशिक्षण केल्यानंतर त्यांचा AD म्हणून पण मी काम केलं आणि त्याच्यानंतर मग मी वकील क्षेत्रामध्ये येऊन माझी कारकीर्द पुढं चालू ठेवली. आता त्या दिवसापासून जेव्हा जेव्हापासून मला माहिती आहे की बाबा ह्या कलाकारांसाठी आपल्याला काय करायचं, कारण शिरूरमध्ये अनेक मंडळी आहेत माझे की ते आम्ही त्यांच्याकडे नाटकाला जातो, त्यांचे पथनाट्य बसवतो, त्यांचे डान्सेस बसवतो, त्यांचे मायमॅक्ट असतील ते मायमॅक्ट बसवतो. त्याच्यानंतर त्यांच्या कलेच्या संदर्भातील अनेक गोष्टी आहेत त्या करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि आज जर शिरूरची परिस्थिती पाहता शिरूर एवढं मोठं डेव्हलप झालं आहे की आपल्याकडं कागदोपत्री जरी 31,000 32,000 लोकसंख्या जरी असली तर शिरूर हा कमीत कमी 2 ते 2.5 लाख लोकांचा भार सांभाळतोय. कारण शिरूरच्या शेजारी असलेल्या पंचतारांकित ज्या काही MIDC आहेत त्या आपल्याला चारी बाजूनी घेरा घालून बसलेल्या आहेत आणि त्या सगळ्या घेऱ्याच्या ह्याच्यामध्ये जे काही कलावंत आहेत त्यांना त्यांच्या काही सुप्त गुण असतील किंवा त्यांचं जे काही टॅलेंट असेल ते जे काही बाहेर काढायचं असतं किंवा त्यांना जो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यायचा असतो, तर त्याच्यासाठी माझा एक मोठा मानस असा आहे की शिरूर शहरामध्ये एक सुसज्ज असं ऑडिटोरियम या ठिकाणी मला नाट्यगृह चालू करायचं आहे आणि त्या नाट्यगृहाच्या माध्यमातून अनेक पुणे, मुंबई अशा ठिकाणी होणारे जे प्रयोग असतात नाटकांचे ते या शिरूर शहरामध्ये मला राबवायचे आहेत.
स्वप्नील, आपण आता जशा चर्चा केल्यात की आपण बऱ्याच समस्या विविध विषयावर आपण चर्चा झाली, परंतु मला एक असा प्रश्न विचारायचा आहे की आपण युवकांसाठी काय करणार आहेत, म्हणजे युवकांसाठी काय आपल्याकडे विजन आहे का?
100% पत्रकार साहेब, आत्ता जो प्रश्न तुम्ही उपस्थित केला युवकांचा, आत्ता जर बघितलं तर संपूर्ण देश हा युवकांवरती चालू आहे आणि शिरूरची शहराची जर तशी परिस्थिती बघितलं तर हा शिरूर शहर पण सगळ्या युवकांवरती डिपेंड आहे. म्हणजे गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत जे काही आहे सगळ्याचा सगळा भार तो सगळ्याच्या सगळे युवक सांभाळतात. आणि युवकांसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षणाच्या माध्यमातून त्यांना त्यांची स्किल डेव्हलपमेंट असतील, त्या स्किल डेव्हलपमेंटचे प्रशिक्षण केंद्र मला चालू करायचे आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की शिरूर शहरामधून तुम्ही आत्तापर्यंत बघितलं असेल तर आपले IAS officer गेले ते, IPS officer गेले ते, त्यानंतर JMFCमधून 4-4 5-5 जज झाले ते. मग असे जज मला त्या शिरूर शहरामधून घडवायचे आहेत. तर आता ते घडतील कसे? तर अभ्यासिकेच्या माध्यमातून, ग्रंथालयाच्या माध्यमातून, त्यांना चांगले चांगले वक्ते आणून त्यांना मार्गदर्शन शिबिरं करून त्याच्यामधून त्या युवकांचं सगळे डेव्हलपमेंट होईल. आणि अशा पद्धतीने जर ह्या नगरपालिकेच्या माध्यमातून म्हणा किंवा माझ्या माध्यमातून म्हणा किंवा माझ्या पाथफाइंडर फाउंडेशन या माध्यमातून म्हणा, ते अशा प्रकारचे प्रशिक्षण घेऊन त्यांना उच्च शिक्षित करून या शिरूर शहराचा मला विकास करायचा आहे.
ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आज आपण निवडणूक लढवत आहात, तर आपल्या नागरिकांसाठी काही वचननामा आहे का आपला?
होय, नक्कीच. कारण याच्या मागचं कारण असं आहे की गेल्या 18 वर्षापासून मी नागरिकांमध्ये राहून त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम करतो आहे आणि या शिरूर शहरासाठी एक चांगला जाहीरनामा, एक विकासाचा जाहीरनामा आणि तो पण कायदेशीर जाहीरनामा मला या नगरपालिकेच्या समोर माझ्या नागरिकांसाठी आणायचा आहे. म्हणून माझ्या डोक्यामध्ये एक संकल्पना आहे की माझं शहर माझं कुटुंब या तत्वाखाली, या संकल्पनेखाली मला या शिरूर शहरामध्ये अनेक गोष्टी राबवायच्या आहेत. आणि अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला शिरूर शहराचा विकास करायचा असतो किंवा कुठल्याही गोष्टीचा विकास करायचा असतो किंवा नागरिकांचे प्रश्न सोडवायचे असतात, तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं असतं की शासकीय, प्रशासकीय आणि त्याचबरोबर सरकारी यंत्रणेमध्ये जे काही अधिकारी वर्ग असतात त्या अधिकारी वर्गांसोबत तुमचं चांगलं हितगुज असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्या कायद्याचं नॉलेज असणं गरजेचं आहे आणि त्यांच्याकडनं काम करून घेण्याची तुमची ती इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी एक चांगले संबंध ठेवून आणि यंत्रणेसोबत चांगलं काम करून या शिरूर शहराचा सर्वांगीण विकास कसा होईल आणि त्याचबरोबर माझ्या नागरिकांना, माझ्या लोकांना, माझ्या प्रेमाच्या हक्काच्या लोकांना कसा न्याय मिळवून देता येईल आणि कायदेशीर प्रक्रियेमध्ये ते राहून त्यांचा शेवट कसा होईल चांगल्या पद्धतीनं, ह्यावरती माझं सगळंच्या सगळं लक्ष राहणार आहे आणि हेच माझं शेवटचं ध्येय आहे. कारण माझं शहर आणि माझी जबाबदारी या तत्वाखाली, या संकल्पनेखाली मी या निवडणुकीला सामोरं जाऊन असणाऱ्या शिरूर शहराच्या सगळ्या प्रश्नांवरती जितक्या जास्त ताकदीने मला कायदेशीर असू द्या, त्याच्यानंतर प्रशासकीय लेवलवरती असू द्या, मंत्रालयाच्या लेवलवरती असू द्या, ते प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहील. आणि जसं तुम्ही म्हणले की त्या जाहीरनामाचा आता निवडणुकीच्या 26 तारखेला चिन्ह वाटप झाल्यानंतर मी माझा जाहीरनामाही प्रसिद्ध करेल आणि माझ्या नागरिकांसमोर आणि सर्व मीडियाच्या समोर, त्याचबरोबर सर्व शिरूरकरांसाठी तो जाहीरनामा हा अत्यंत उपयोगी ठरेल असं मला वैयक्तिक वाटतं.
नक्कीच स्वप्नीलजी, आज आपण ज्या चर्चा, ज्या गप्पा झाल्या त्या एका मुलाखतीमध्ये तुम्ही आम्हाला हे सर्व सांगितले की नगरपालिका निवडणुकीमध्ये तुम्ही जे सामोरे जात आहात आणि तिथल्या ज्या तुमच्या प्रभागाच्या ज्या समस्या आहेत त्याच्या ते निरासरण पण कसं करणार, निराकरण कसं करणार हे तुम्ही सांगितलं. तुमच्या जे विजन आहेत, तुमच्या काय पुढच्या काही प्लॅन आहेत, हे सगळं तुम्ही आत्ता इथं आमच्या ह्या मुलाखतीमध्ये तुम्ही स्पष्ट केलेले आहे. तर तुम्हाला ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या MaharashtraNama Liveच्या वतीने शुभेच्छा.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.